पहलगाममध्ये झालेल्या भयानक आतंकी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधला तणाव वाढत चाललाय. भारतानं पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी वेगवेगळ्या मार्गानं प्रयत्न सुरू केलेत, तरीसुद्धा पाकिस्तान खुरापती कमी करण्याचं नाव घेत नाहीये. 12 दिवस होऊन सुद्धा पाकिस्तानच्या बाजूनं सीज फायरिंग सुरू आहे. भारतीय सेना याला सडेतोड उत्तर देत असतानाच आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी ट्विट करत भारतातील सर्व राज्यांमध्ये मॉकड्रिल होणार असल्याचं सांगितलंय. नेमकं काय असतं मॉकड्रिल, याचा अर्थ या तणावपूर्ण परिस्थितीत कसा घेतला जातो हे सविस्तरपणे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समाधान जाधव आणि आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. मागे झालेल्या पुलवामा हल्ल्यानंतर 11 दिवसात सर्जिकल स्ट्राईक करत भारतानं पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला होता. दरम्यान आता पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारतीय सेना आणि सरकार पाकिस्तान विरोधात कोणते पाऊल उचलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अशात भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज सकाळी एक महत्त्वपूर्ण ट्विट केलं. या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलंय की 7 मेला भारतातील प्रत्येक राज्यात मॉकड्रिल करण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्राचा देखील समावेश आहे. आता मॉकड्रिल म्हणजे काय हे देखील पाहूयात. मॉकड्रिल हा एक युद्ध अभ्यास असतो, ज्यात जेव्हा आपत्कालीन परिस्थिती निर्माण होईल त्यावेळीस नागरिक आणि सेना ही पूर्णपणे तयार असेल. यासाठी 7 मे पासून याचे संकेत देण्यासाठी सायरन वाजवले जाणार आहेत. रविवारी हवाई दलाच्या प्रमुखांनी नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यानंतर नौदलाच्या प्रमुखांबरोबर देखील मोदींची चर्चा झाली. तिन्ही लष्करी दलांना पंतप्रधानांकडून खुली सूट देण्यात आल्याचं बोललं जात आहे. अशात मॉकड्रिलच्या घोषणेमुळं युद्धाची परिस्थिती निर्माण होते की काय असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी SHIVBANDHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.